शुभ सकाळ मंडळी. बाप्पांना सोनचाफ्याचा फुल चढवला. सकाळी केसांना फवारा मारला. निघालो स्टेशनला. खूप पाऊस, छत्री उघडून भारतीय रेल्वे ट्रेन आली. पाऊस पडत होता म्हणून खिडकी बंद केली. चायनावरून इम्पोर्ट केली छत्री. केला खाल्ला. Then काळजी पेटा एकदम सुंदर, एकदम गोंडस चवीत चव. कॉफी पिली. माझा वर्क कंप्लीट केला. Then निघालो घरी जायला. रिक्षामधून निघालो अफ्फान आणि मी, एकदम थंब दाखवत. रेल्वेमधून डायरेक्ट पोचलो सोनाराकडे. मणिक ज्वेलर्समधून घेतली सोन्याची वाली, एकदम गोंडस, माझी फेवरेट. कसा दिसतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. नंतर गेलो जिमला. आज back biceps, close grip, bent over आणि सिटेड रोज मारल्या, एकदम पंपात पंप. नंतर मारले बायसेप्स, बायसेप्सचा पंप. घरी आलो, तंदुरीवर फिरवला लिंबू. बेडूक मामा मारतोय टुनुक टुनुक उडी. सबस्क्राईब आणि फॉलो करा, तुम्हाला चुन्याची पुडी.